राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, अं, कालचा व्हिडिओ दिला होता तुम्हाला की आपली विहीर कुठपर्यंत आलेली, पाणी कुठपर्यंत आलेले. आणि ह्याच्या अगोदर बी तुम्हाला व्हिडिओ दिले होते की निसर्गाचे हे काही संकेत आहेत का, हे संकेत काय सांगतात आपल्याला, ह्याच्यातून काय आपण बोध घ्यायला पाहिजे, ह्याच्यातून काय शिकायला पाहिजे आणि तसे आपल्याला पुढचे कामं काय करायला पाहिजे, ह्याच्यात सविस्तर माहिती सांगितली होती. तर संकेत काय होते की आपण ह्याच्या अगोदर जे काही व्हिडिओ दिले होते, पुढच्या ह्याने दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, काल परवा तुम्हाला एक व्हिडिओ दिला होता की हे जी काय कडे आहेत, हे कडे दोन कडे आता शिल्लक राहिलेत पाण्याचे. इथं बघा तुम्ही, दोनच कडे शिल्लक आहेत. आणि कालचा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की अडीच कडे पाण्याचे शिल्लक राहिले होते. आणि कालच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलं सांगितलं होतं की येणारा काळ भयंकर पाऊस येणार आहे. तर मित्रांनो, काल एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला, मला जसं कळतंय तसा एवढा पाऊस कधीच पडलेला नाही. म्हणजे आणि विशेष म्हणजे बघा, आतापर्यंत एवढा पाऊस कधी पडला नाही आणि इतक्या दिवस बी पाऊस पडला नाही. तुमच्या भागात बी कसं झालेलं आहे, काय झालेलं आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मला सांगायचं एवढंच मित्रांनो की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की पाऊस जास्त येणार आहे आणि तशा पद्धतीने आपल्याला निसर्गाने संकेत दिलं होतं. इथं बेडूक होते, हे बेडूक आता जवळजवळ येऊन बसलेले होते इथं. आता ह्याचा एक संकेत होता की आता कालचा व्हिडिओ नाही टाकण्यात आला तुम्हाला, कालच्या व्हिडिओमध्ये मी हे कालचंच तुम्हाला हे करून दाखवतो. तर हे जवळजवळ येण्याचे कारण काय आहेत की बाबा आता आपल्याला ह्याच्यापेक्षा पाणी थोडं वाढणार आहे आणि ही जी काय दोरी काय, ही दोरी तणगती तणगत असल्यामुळं त्याला इथं बसण्याला ती जागा सुरक्षित वाटत नाही, म्हणून त्याला इथून पा उडी हाणायला त्याला सोपं जातं आहे. म्हणून त्यांनी उडी उडी हाणून बाहेर कुठंतरी त्याला जीवन जगण्यासाठी म्हणा, त्यांचा जीव वाचवण्यासाठी, पुढच्या पिढी घडविण्यासाठी त्याला इथं जागा चांगली वाटली नाही, म्हणून बेडूकसुद्धा बाहेर निघून गेले. म्हणजे हे संकेत होते आपल्याला की येणारा काळ जास्त पावसाचा आहे, तुम्ही तुमचे कामं उरकून घ्या. बरेचसे आपले शेतकरी बांधव आणखीन बी काय म्हणतात की विहीर आहे, ह्या विहिरीपाशी असे घरटेत तर तिथपर्यंत पाणी आलेलं आहे, पण पा तुम्ही काहीतरी सांगितलं ना आमचे घरटे जशाल तसेच आहेत, आणखीन तिथं पाणी आलेलं नाही. मित्रांनो, तुम्ही आणखीन निरीक्षण करून बघा, जिथं जिथं जिथपर्यंत घरटेत का तिथपर्यंत ते अंडे घालीत नाहीत. कोण ती सुगरण नावाचा पक्षी का ते तिथं अंडे घालीत नाही, तर वरच्या बाजूला घालणार, जिथं पाणी येत आहे का तिथपर्यंत ते हे घालणार नाहीत. पण अंडे जिथपर्यंत पाणी येत नाही ती त्याच घरट्यामध्ये अंडे घालणार. तुम्हाला ह्याच्या अगोदर बी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही गैरसमज काढून टाका. आपल्यापेक्षा दहा पटीने पक्षी, जनावरं हे ते सगळ्या पशुपक्षी सगळे हुशार असतात आपल्यापेक्षा. आपण आपल्या स्वार्थासाठी, आपण निसर्गाच्यासाठी काय करायलो हे आपल्या लक्षात ये नाही. निसर्गाला म्हणा, पर्यावरणाला, आपल्या जमिनीसाठी, आपल्या पिकासाठी, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा आपण जागरूक नाहीत. म्हणजे आपण लक्षात यायला पाहिजे की आपण आपली बुद्धी ह्या आता ए आय तंत्रज्ञान आले, त्याच्यामुळं आपली बुद्धी चालायचं सुद्धा इथून पुढं कामसुद्धा राहणार नाही. सगळ्या गोष्टी आयत्या व्हायल्यात. त्याच्यामुळं आपल्याला ह्या निसर्गाने दिलेले संकेत आहेत का, ह्या संकेतातून आपण थोडं शिकायला पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याला वाचन करणं महत्त्वाचं आहे. ग्रंथाचं वाचन म्हणा, काही पुस्तकं आहेत त्या पुस्तकाचे वाचन करा. मराठी ग्रंथ आहे आपला सहदेव भाडवे, त्याच्यातून जर आपण निसर्गाचं एवढं भरपूर गुण सांगितलेलं आहे, त्याच्यात सगळ्या गोष्टी दैनंदिन जीवन जगताना काय करायचं आहे हे सुद्धा गोष्टी त्याच्यात सांगितलेल्या आहेत. ह्या गोष्टी वाचनातून कळणार आहेत आपल्याला. ए आयमधून या वेगवेगळे तंत्रज्ञान बघून त्याच्यातून आपल्याला या गोष्टी पाहायला भेटणार नाहीत, ऐकायला भेटणार नाहीत आणि अनुभव घेण्यासाठी सुद्धा त्याच्यातून आपल्याला काय भेटणार नाही. फक्त आपली बुद्धी बधीर करण्यासाठी, आपली ही काय बुद्धी चलती का थोडीफार, मेंदू चलते का, मेंदूला बधीर करण्यासाठी काम हे ए आय तंत्रज्ञानाचं आहे. मला त्याच्यातून जास्त हे म्हणजे कोणाला त्याला नाव ठेवायचं नाही. फक्त आपल्याला जर निसर्गाचे संकेत घेण्यासाठी आपल्याला वेगवेगळे ग्रंथ, पुस्तक, सहदेव भाडवे नावाचा ग्रंथ आहे, वृक्षायुर्वेद आहे, असे बरेचसे ग्रंथ आहेत. आता आपण त्याचा अभ्यास करून त्याचं वाचन करून अनुभव घेत आलेलो आहेत आणि तेच अनुभव आतापर्यंत आपल्या चॅनलवर सांगत आलेलो आहोत. आता वेगवेगळे फॉर्म्युले आपण जे म्हणतो बाबा शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून हे ते करून सगळे प्रयोग त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. तर तुम्हाला त्याचा तुम्ही कमेंट जर केला तर त्याचा एक व्हिडिओ मुद्दाम बनवतो. आता घरी गेलो का त्याचा त्या पुस्तकाचा म्हणा, ग्रंथाचा म्हणा सविस्तर असा व्हिडिओ देतो, त्याचा तुम्ही कमेंट करा. जर त्याचा जर अभ्यास केला तर आपण आपल्या पुढच्या पिढीला त्याच्यातून काहीतरी सांगू आणि पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी एक नाही म्हणे तरी थोडीफार काय व्हायना शिदुरी आपण ठेवण्याचा आपण प्रयत्न करू. त्याच्यामुळं हे जे काही वेगवेगळे संकेत आहेत का, हे संकेत आता तुम्हाला ह्याचं हे सांगतो. ह्या दोन कड्याच्या वर आता पाणी वाढणार नाही. कसं वाढणार नाही, ही जी काय जमीन आहे ह्या जमिनीच्या लेवलला आहे ते हे दोन कडे, हे कडे तिथपर्यंत पाणी येणार आहे. आता खाली काय खाली जाईन पण वर येणार नाही पाणी, कारण माहिती हे जमिनीच्या वर पाणी येणारच नाही आता. कारण माहिती की इथून सुद्धा खाली पाजरा फुटला आहे बाई, तुम्हाला दाखवतो. हे खालून इथून पाजरा फुटलाय. मला जसं कळतं का तसं इथं एवढं पाणी कधीच झालेलं नाही. आज बघा तुम्ही, काल दिवसभर तीनदा पाऊस पडलाय. सकाळी पडला, दुपारी पडला, संध्याकाळी पडला आणि रात्रीसुद्धा एवढा पाऊस झालाय, भरपूर पाऊस झालेला आहे. ह्या गोष्टी आपल्याला निसर्गाने याच्या अगोदरच सांगितलं. आता आता तुम्हाला कोणी सांगेन, कोण हवामान तज्ज्ञ सांगतील, हे सांगतील, पण निसर्गाने आपल्याला दोन तीन महिन्याखालीच उन्हाळ्यातच सांगितलेलं असते. ह्या ग्रंथात सुद्धा सांगितलेलं आहे. ह्याच्यात ग्रंथातलं तुम्हाला एक एक ना एक ओळी वाचून मी तुम्हाला त्याचा देण्याचा मी प्रयत्न करेन. इथं कापसात सुद्धा बघा तुम्ही, एवढं पाणी झालेलं आहे. इथं कापसात आहे, इथं पाणी साचलेलं आहे, एवढं पाणी, भरपूर पाणी. इथं सोयाबीनमध्ये इथं पाणी, सगळं पाणीच पाणी झालेलं आहे. एवढं पाणी तर ह्याच्या अगोदर तुम्हाला संकेत दिलेले आहेत आपण, त्या संकेतानुसारच आपण सगळ्या गोष्टी नियोजन करून जर ठेवल्या तर आपल्या येणारे जे काय धोकेत का काही ना काही प्रमाणात आपल्याला धोके टाळता ये टाळता येतील. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा ते ग्रंथाचं वाचन करा आणि येणारे जे म्हणजे वेगवेगळे संकेत आहेत का, ह्या संकेताचं जर आपण निरीक्षण जर केलं तर आपल्याला भविष्यात चांगला त्याचा फायदा होणार आहे. आपल्या शेतीसाठी, पिकासाठी, पर्यावरणासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आरोग्यासाठी, पशुपक्षाच्या आरोग्यासाठी आपण जर त्याचा व हे केला, उपयोग जर केला तर निश्चित त्याचा फायदा होईल. एवढंच सांगायचे मित्रांनो. भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.